नमो बुद्धाय, जय भीम. मी भारतीय जनता party, Republican party of India युतीचा अनुसूचित जातीचा अधिकृत उमेदवार आहे. मी प्रभाग क्रमांक सोळामधील चिंतामणी चौक, गुरुद्वारा, वाल्हेकरवाडी या परिसरातील तमाम बौद्ध बहुजन आणि अनुयायांना विनम्र आवाहन करतो, विनंती करतो की उद्या गुरुवारी पंधरा जाने पंधरा जानेवारीला महानगरपालिका पिंपरी चिंचवड सार्वजनिक निवडणूक या ठिकाणी होत आहे. त्याच्यामध्ये माझं पहिल्या मशीनवर तीन नंबरच्या क्रमांकावर कमळ चिन्ह आहे. त्या कमळ चिन्हासमोरील सर्व बौद्ध अनुयायांनी, सर्व बहुजन समाजांनी मला या ठिकाणी मतदान करावं. त्यासोबत माझे जे सहकारी असतील तीन, त्यांना पण कमळ चिन्हावर या ठिकाणी मतदान करावं. मी गुरुद्वारा, चिंतामणी चौक, वाल्हेकरवाडी तमाम परिसरातील बौद्ध अनुयायांना सांगू इच्छितो, मी प्रामाणिकपणे आंबेडकरी चळवळीसह एकनिष्ठ असलेला कार्यकर्ता आहे. मी कुठल्याच प्रकारचा समाजावर अन्याय अत्याचार होऊ देणार नाही. मी सतत समाजासोबत राहून समाजाचं काम करणार आहे. कुठल्याही बुद्ध विहाराचा मी अपमान होऊ देणार नाही किंवा कुठल्याही बुद्ध विहारामध्ये मी अनधिकृत कोणाला ताबा घेऊ देणार नाही. प्रत्येक बुद्धविहार हे तुमच्यासाठी मी जतन करणार आहे, नवीन निर्माण करणार आहे. त्याच्यामुळे मी समाजाचा एकमेव माणूस आहे, एकमेव उमेदवार आहे. या ठिकाणी मला प्रभाग क्रमांक सोळामध्ये गुरुद्वारा वाल्हेकरवाडी चिंतामणी चौकातील परिसरातील सर्व बुद्ध अनुयायांनी, बौद्ध विहारातील सर्व सदस्यांनी या ठिकाणी मला भरघोस मतदान करावं, माझ्या स माझ्या तीन सहकाऱ्यांना मतदान करावं. या ठिकाणी मी आपल्यास विनम्र आवाहन करतोय. मी जरी आजपर्यंत आतापर्यंत आपल्या भेटीसाठी आलो नसेल, प्रत्यक्षात तुमची माझी भेट झाली नसेल, पण मी या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो, मी इतर उमेदवारांसारखा नाही आहे. मी प्रामाणिक कार्यकर्ता आहे आणि प्रामाणिक फुले शाहू आंबेडकर विचारधारा चालवणारा कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे मी समाजासंग कधी गद्दारी करणार नाही, एवढंच या ठिकाणी जाहीर करतो. त्याचप्रमाणे मी नगरसेवक निवडून आल्यानंतर जसं मी बौद्ध समाजाच्या अनुयायांना आवाहन केलं, तसंच मी इतर समाजाचा पण या ठिकाणी सन्मान करणार आहे. त्यांच्या कोणाच्याही धार्मिक भावना दुखावणार नाही याची काळजी घेणार आहे. त्यांच्यासाठी धार्मिक स्थळाची निर्मिती करणार आणि प्रभागाला न्याय देणार.